नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर R B I new guideline E M I भरणाऱ्यांना R B आयकडून दिलासा, एक तारखेपासून लागू झाले नवीन नियम, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ई एम I भरणाऱ्यांना आर बी आयकडून कशा पद्धतीने दिलासा आहे व येत्या एक तारखेपासून लागू झालेले नवीन नियम काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, R B I new guideline E M I भरणाऱ्या भरणाऱ्यांना आर बी आयकडून दिलासा, एक तारखेपासून लागू झाले नवीन नियम. पहा, R B I new guideline काय आहे. भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे आर बी आयने एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून कर्जावर दंड आकारण्याबाबत नवीन मार्गदर्शक तत्त्वे लागू केली आहेत. आता बँका आणि N B N N B F C फक्त योग्य डिफॉल्ट चार्ज आकारू शकतील, ज्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळेल. हा नियम वित्तीय संस्थांमध्ये पारदर्शकता वाढवण्यासाठी आणि गैरवाजवी शुल्क वसूल करण्यास प्रतिबंध घालण्यासाठी तयार करण्यात आला आहे. बघा, आर बी आयच्या या नवीन मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी कशा पद्धतीने होत आहे. एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे आर बी आयच्या या नवीन मार्गदर्शक तत्वांचा अंमल या ठिकाणी सुरू झाला आहे, ज्यामध्ये कर्जांच्या खात्यावरील म्हणजे पेनल्टी चार्ज आणि पेनल इंटरेस्ट याबद्दलच्या नियमांचा समावेश आहे. या नवीन पावलामुळे कर्जदारांना मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. बघा, आर बी आयचा हा जो प्रयत्न आहे हा प्रयत्न म्हणजे बँका आणि गैर बँकिंग वित्तीय कंपन्या गैरवाजवी शुल्क वसूल करू नयेत यावर नियंत्रण ठेवणे आहे. बघा, या नियमाचा या नियमाचा उद्देश काय आहे. आर बी आयचा हा निर्णय ग्राहकांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी घेतला गेला आहे. या निर्णयाचा मुख्य उद्देश म्हणजे बँका आणि वित्तीय संस्थांनी डिफॉल्टच्या स्थितीत गैरवाजवी दंडात्मक शुल्क लागू करू नये याची खात्री करणे आणि हा नियम बँकांच्या कामकाजात पारदर्शकता आणण्यास मदत करतो आणि ग्राहकांवर अनावश्यक आर्थिक भार येऊ नये याची काळजी घेतो. बघा, योग्य डिफॉल्ट चार्ज म्हणजे काय. या नवीन नियमानुसार बँका आणि N B F C S आता फक्त योग्य डिफॉल्ट चार्जेस लागू करू शकतात. याचा अर्थ असा की जर एखाद्या ग्राहकाने कर्ज भरण्यात चूक केली तर त्यांच्याकडून फक्त चुकलेली रक्कमच आकारली जाईल. मागील वर्षी अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी झालेल्या सुध केलेल्या सुधारणानुसार हे नियम एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत लागू करण्याची अंतिम मुदत या ठिकाणी दिली होती.
बघा, पेनल्टी चार्जची मर्यादा काय असणार आहे? आर बी आयने आर बी आयने हे स्पष्ट केले हे स्पष्ट देखील केलेलं आहे की पेनल्टी चार्जची गणना फक्त बँकांना फक्त बँकांना या रकमेवर केली जाईल. बँका किंवा N B F C S कर्ज भरण्यात चूक झाल्यास मनमानी दंडात्मक शुल्क आकारू शकणार नाही. असे शुल्क तेव्हा लावले जाते जेव्हा कर्ज परतफेड कराराच्या अटीचे उल्लंघन होते. म्हणून जे ग्राहक आपली कर्जे वेळेवर भरत नाहीत त्यांनाही या नियमाचे पालन करणे आवश्यक असेल. बघा, जाणबुजून डिफॉल्ट करणाऱ्यांसाठी कडक उपाय काय आहे? तथापि ही नवीन मार्गदर्शक तत्त्वे त्यांच्यासाठी नाही जे जाणीवपूर्वक कर्जांची परतफेड करत नाहीत. अशा ग्राहकांवर कडक उपाय करण्यासाठी भारतीय बँक संघ म्हणजे I B A आणि राष्ट्रीय ई गव्हर्नन्स सेवा लिमिटेड म्हणजे एन ई एस एल एका प्रणालीवर काम करत आहेत, ज्याद्वारे डिफॉल्टर्सची लवकर या ठिकाणी ओळख पटेल. बघा, मोठ्या कर्जाच्या डिफॉल्टची स्थिती काय असणार आहे? एन ई एस एलच्या आकडेवारीनुसार भारतात दहा ते शंभर कोटी रुपये कर्जाच्या डिफॉल्टची दर सर्वाधिक आहे. हे आकडे मोठे कर्जदार त्यांच्या कर्जांची परतफेड करण्यात निष्काळजीपणा दाखवत असल्याचे दर्शवतात. नवीन नियम यामध्ये सुधारणा करण्यास मदत करतील, कारण बँकांना कारण बँकांना डिफॉल्टर घोषित करण्यासाठी आणि कारवाई करण्यासाठी फारसा वेळ लागणार नाही. बघा, कर्ज घेणाऱ्या ग्राहकांसाठी सूचना काय आहे? आर बी आयच्या या नवीन मार्गदर्शक तत्वानंतरही कर्ज घेणाऱ्या ग्राहकांनी स्वतःही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. नेहमी वेळेवर ई एम आयचे ई एम आयचे भरणे करा. जर एखा जर एखाद्या महिन्यात आर्थिक अडचण आली तर तात्काळ बँकेशी संपर्क साधा. कर्ज करारातील सर्व अटी व्यवस्थित समजून घ्या आणि कोणतीही अस्पष्टता दूर करा. आवश्यकतेपेक्षा जास्त कर्ज घेऊ नका, जेणेकरून ते परतफेड परतफेड करण्यात अडचण येऊ नये. बघा, निष्कर्ष काय असणार आहे? आर बी आयच्या या नवीन मार्गदर्शक तत्वामुळे कर्जदारांना मोठा दिलासा मिळेल. याचा उद्देश वित्तीय संस्थांकडून लावले जाणारे अनावश्यक आणि जास्त दंडात्मक शुल्क रोखणे आहे. त्यामुळे फक्त ग्राहकांचे हित सुरक्षित राहणार नाही, तर वित्तीय क्षेत्रात पारदर्शकता आणि शिस्तही वाढेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे म्हणजे R B I new guideline, E M I भरणाऱ्यांना आर बी आयकडून दिलासा, एक तारखेपासून लागू झालेले हे जे नवीन नियम आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.